नाही मला सांगतो मी संतोष भाईला न्याय मराठी मध्ये सरकतच नाही आम्ही कशा आलाय सगळे जाऊ दे बाजूला आम्ही कस आम्ही उडत नाही पुढून जाणार त्यांना आम्ही आहे आम्ही हटत नाही काय झालं तर आम्ही हाताळतो हा व्हायचं त्यांनी किती मंत्र्यांनी दाबा आणला त्याला मंत्री केलं पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोट नाटक केलं तरी आम्ही समाज म्हणून हटणार नाही कवाच कवास नाही हटणार आजच नाही कवास पूर्ण राज्य बंद करून बा त्या दिवशी ना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न साचवायचा प्रयत्न करायला गेलो त्याशी करून पाळून टाकू